नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी आपला Yogiraj Deshmukh. आज आपल्याला सांगू इच्छितो की उल्हासनगर शहरात महानगरपालिका कशा प्रकारे गोरगरीब जनतेचा पैसा लुटती आणि कशा प्रकारे ते लोक करोडपती होतात, याचं एक छोटंसं उदाहरण जे आहे मोठं, पण महानगरपालिकेसाठी एक छोटंसं आहे आणि ते पण करोडो रुपयाचं आहे. आज आपल्याला सांगू इच्छितो की नगर विकास विभाग शासन निर्णय 2017 नुसार माननीय जिल्हाधिकारी ठाणे, माननीय जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली उल्हासनगर महानगरपालिकेला 2023 ते 24 एक 42 करोड रुपयाचा मूलभूत विकास निधी म्हणून फंड पास झाला. त्या मूलभूत विकास निधीचं काम काय होतं? परिसरातील नागरिक वस्तीतील काही कामं, नाली, गटार, चेंबर, तसेच जे कुठं रोड खराब झाले ते रोड बनवणे, हे करणे, असा त्या मूलभूत विकास निधीचं काम होतं. आणि ते जे काम आहे 42 करोडचं, ते तीन कंपन्यांना नियोजित करून उल्हासनगर महानगरपालिकेने दिलं. त्यातली पहिली कंपनी होती जय हिंद कंपनी, दुसरी कंपनी जय भारत आणि तिसरी आहे ती झापी कंपनी. आता ह्या कंपनीना कामं कशी काय दिली? ती एकूण कामं होती 158, तर कुणाला 40 कामं दिली, एका कंपनीला 40 कामं दिली, दुसरी जी जय भारत कंपनी तिला 58 कामं दिली, जय हिंद कंपनीला 60 का, अशी म्हणजे मिळून त्यांना 158 कामं दिली. पण ह्या कंपनींनी कलाकारी काय केली आणि ते पण कुणासोबत? उल्हासनगर महानगरपालिकेचे जे अधिकारी आहेत त्यांना हाताशी घेऊन इंजिनियर झाले, मुकादम झाले, जे सिव्हिल जे इंजिनियर आहेत, जे जागोजागी जाऊन ते बघतात काम झालंय का नाही झालंय, पण ह्यांनी तसं न करता, काम न करता यांनी कुठं 20 लाखाचं, कुठं 25 लाखाची अशी बिलं पास करून घेतली. ते आमच्या जेव्हा निदर्शनात आलं तेव्हा आम्ही एक माहितीचा अधिकार उल्हासनगर महानगरपालिकेच्या लेखा विभागात टाकला. त्यामधनं आम्हाला माहिती मिळाली. तेव्हा तिथनं 50-60 बिलं आम्ही काढली. त्या 50-60 जेव्हा बिलं आम्ही काढली तेव्हा तिथं जाऊन आम्ही प्रत्यक्ष पाहणी केली काय काय जागेवर, तर तिथं तर कामच नाही झाली. जे लोकेशन दिलेत त्या लोकेशनानुसार कामच नाही झाली, कामच नाही झाली. तेव्हा आम्हाला जरा काहीतरी गडबड आली. त्यानंतर आम्ही जे संबंधित इंजिनियर साहेब आहेत, जे संबंधित जेवढे अधिकारी त्यांना आम्ही भेट घेतली, साहेब इथं असं असं झालं नाही, असं असं हे होत नाही. पण त्या संबंधित अधिकाऱ्यांनी काय आम्हाला दाद दिली नाही. त्यामुळे माननीय कलेक्टर जे जिल्हाधिकारी ठाणे जिल्ह्याचे, त्यांना आम्ही प्रत्यक्ष जाऊन भेट दिली की साहेब असं असं आहे ते चाललं, हे जिल्हाधिकाऱ्यांना पत्र दिलेलं आहे. जिल्हाधिकाऱ्यांना पत्र दिलं तेव्हा जिल्हाधिकाऱ्यांनी याची नोंद घेतली व त्यांनी तेव्हा सांगितलं की आपण जाऊन आयुक्त मॅडम तसेच जे संबंधित उपायुक्त आहेत त्यांना आपण जाऊन भेटा व ते तुमच्या समस्येचं निवारण करतील. मग संबंधित आम्ही जो विषय माननीय आयुक्त मॅडम मनीषा मॅडम यांना पण सांगितला. मनीषा मॅडम हा बोलल्या. त्यानंतर त्यांनी आम्हाला पोटघरे मॅडमकडे जायला सांगितलं, मोटघरे मॅडमकडे जायला सांगितलं. तर संबंधित विषयाकडे मी मोटघरे मॅडमकडे कमीत कमी 5 ते 6 वेळा गेलो.
की बाबा मॅडम असं असं आहे आणि जे आम्ही काही लोकेशन आहेत ते आम्ही तुम्हाला दाखवतो, त्या तिथं कामं न होता बिलं पास झालेत आणि या 3 कंपन्यांनी मोठा भ्रष्टाचार केला आहे. हे आपले जे सिटी इंजिनियर आहेत आणि जे मुकादम आहेत यांना मिळून त्यांनी मोठा झोल केला आहे. आपण संबंधित जागेवर स्थळ पाहणी करावी. तेव्हा ज्या मोटघरे मॅडम आहेत उपायुक्त यांनी आम्हाला जे संदीप जाधव साहेबांना जायला सांगितले. संदीप जाधव साहेबांनी आम्हाला सांगितले की आपण जे ठराविक काही लोकेशन आहेत ते आम्हाला तुम्ही आणा आणि आम्ही तुम्ही त्या स्थळ पाहणी आमचे जे इंजिनियर आहेत ते करतील. पण आज कमीत कमी 1 ते 1.5 महिना झाला, आम्ही त्यांना संबंधित सगळे सगळे दिलेत, बाबा हे लोकेशन आहेत, आम्ही तुम्ही आमची स्थळ पाहणी करा. पण संबंधित जागेवर जे काय अधिकारी आहेत ते काय येत नाहीत आणि जे काही इंजिनियर ठेवलेत तिथं कामासाठी ते पण येत नाहीत. आणि हे मोटघरे मॅडमनी त्यांना बोलून वारंवार सांगितलं, पत्र दिलं, मला पण पत्र दिलं मोटघरे मॅडमनी की हे इंजिनियर येतील, पण काय हे काय आले नाहीत. म्हणजे याचा अर्थ हे सगळेच मिळालेले आहेत की काय असं आम्हाला वाटतो. मग एवढा करोडचा भ्रष्टाचार होतोय आणि आपण रस्ते बघत असाल, जे रस्ते तिथं झालेच नाहीत त्या रस्त्यांची 50-50 लाखाची बिलं पास आहेत. एवढा मोठा भ्रष्टाचार. गल्लीबोळातली नाल्या गटारीची कामं झाली नाहीत तिथं 20-20 25-25 लाखाची बिलं पास आहेत. आणि जे सगळ्यात मोठी बात तर जे नगरसेवकांना गेल्या 5 वर्षात जी कामं दिली ती त्यांना जो फंड दिलता तो फंड पण ह्याच ह्याच्यामध्ये आहे आणि जे लोकेशन ह्याच ह्याच्यामध्ये आहे. आणि जे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या नावाने काय मोठा दलित वस्तीचा फंड पास झाला तो फंड पण ह्याच्यामध्ये, तीच लोकेशन आहे सेम सेम. म्हणजे एकच फंड, एकच रस्ता आणि एकच किती वारंवार वेळा बिल पास करतील आणि याला सर्वस्वी जबाबदार कोण आहे आपण सांगा. जेव्हा आम्ही हे संदीप जाधव साहेबांकडे वारंवार गेलो तर ते बोलतात माझ्या हातात काहीच नाही. मोटघरे मॅडम बोलतात मी त्यांना सांगितलंय. आणि आता तर एवढी मोठी जेव्हा आम्ही पाठीमाग लागलोय तर आता तर संदीप जाधव साहेब बोलतात मला VRS घ्यायची, असं आम्ही न्यूज चॅनलद्वारा आम्हाला माहीत पडलंय. आता तर ते सुट्टीवर गेलेत. ह्याचा अर्थ कसं ठेकेदारांना आणि कसं उल्हासनगर शहराला लुटायचंय हे यांनी केलंय. आणि आज तुम्ही उल्हासनगर शहराची हालत बघू शकता, जागोजागी खड्डे, जागोजागी रोज ॲक्सिडेंट होत आहेत. वारंवार आम्ही खड्ड्यात बसलोय की बाबा आता तरी डोळे उघडतील, पण नाही. आता आमची एकच आशा आहे, ज्या नवीन जे आयुक्त आलेत मनीषा आवाळे मॅडम व मोटघरे मॅडम यांनी याच्यात लक्ष घालावे आणि जे काही संबंधित ठेकेदार असतील ज्यांनी ही कामं न करता बिलं पास करून घेतलेत त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करून त्यांना काळ्या यादीत टाकावी, ही आमची त्यांना नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र, नमस्कार.